बाबा, नाव काय तुमचं?
दिलीप अनंत दाभाडे, खामगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हं. हां.
वय त्रेसष्ट.
हं.
हां.
काय त्रास होतो तुम्हाला?
माझा उडी टाकताना हातच निघाला होता कुलपातून.
हां.
कुलपातूनच हात निघाला होता.
हां.
तर मी जेजुरीला बी गेलो होतो दवाखान्यात, तिथं पडला होता फरक, परंतु मागून ह्या डॉक्टरचं नाव माझ्या पोराला माहिती होतं की इथं चला, तुम्हाला एका झटक्यात डॉक्टर नीट करेल.
हं. हं. हं.
तर तसंच झालं मला, पण सत्तर टक्के किल किलमीस माझी दूर झाली आणि राहिली तीस टक्के. मग आता तीस टक्क्यासाठी मी आता आलेलो आहे.
हं. हं.
काय पुन्हा जरी काही दहा वीस राहिले, दोन टक्के राहिले तरी मी येणार आहे परत.
हां हां.
हा, असं आहे.
याच्या अगोदर कुणाला दाखवलं वगैरे?
याच्या अगोदर कुणाला नाही, मी फक्त घरगुती आपली चोळणारे असतात ना त्यांच्याकडून.
हां हां हां.
मला फिरत नव्हतं, एक लिटर उचलत नव्हतं ह्या हाताने, एक लिटर उचलत नव्हतं, एक लिटर काय असं अर्धा लिटरचं सुद्धा ताप गलास असा हात वळत नव्हता.
हां. हं. हां.
काय ह्या कुशीवर मला झोपता येत नव्हतं, सारखं चंपायचं, असं गळ्यातच हात ठेवून तवा हे झालं.
हं. हां.
बोला अजून काय?
तुम्हाला पत्ता कसा कळाला?
पत्ता म्हणजे आमच्या मुलाची सासरवाडी इथं वरळ्यांची जी, काय त्याने तो आलता इथं एकदा स्वतः उपचार करायला.
हां.
तर ते म्हणला चला त्या तुम्ही राहुरीला, मला तीन महिने मागे लागला होता, तुम्ही राहुरीला चला, राहुरीला चला. मी आपला तिथंच उपचार करायला बघायचो. मग आलो बाबा त्याच्यावर एक दिवस, तर खरोखर मला एक नंबर गुण जावा पडलाय म्हणून तर आलोय ना मी, तसं आलो असतो.
आनंदी आहात का?
हा, अहो उपचाराने म्हणजे मला दिल खुश आहे. बोला एकदम.
हं. धन्यवाद.
धन्यवाद.